Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नगर शहरात Muharram ची सवारी मिरवणूक शांततेत पार. अहमदनगर शहरात Muharram ची सवारी मिरवणूक शांततेत दिल्ली गेट करबला सावेडी येथे पोहोचली. यावर्षी Muharram चा सण आणि आषाढी एकादश एकाच दिवशी असल्याने शहरभर आनंदाचे वातावरण होते. शहरात Muharram च्या निमित्ताने सवारी मिरवणूक काढल्या जातात आणि विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अहमदनगर शहरात हिंदू मुस्लिम बांधव एकत्र Muharram साजरा करतात, त्यामुळे सामाजिक एकतेचे दर्शन घडते. पोलिसांनी मिरवणुकीसाठी चोख बंदोबस्त ठेवला होता.
Zero News, it's news impact.